एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. आज्ञाचक्र पवित्र आत्म्याचे स्थान. आपल्या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. अलगद डोळे मिटून घ्या. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवा. आजचा पवित्र दिवस कालाष्टमीचा दिवस. आज्ञाचक्रामधनं शंकरदेवांचे पाचवे स्वरूप, उग्र स्वरूप कालभैरवनाथ देवांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षामधील अष्टमीला कालाष्टमी म्हणण्यात येते, ज्या दिवशी श्री कालभैरवनाथ यांची पूजा, दुर्गा देवींची पूजा, दत्तगुरू महाराज लक्ष्मी समेत असताना अनघा लक्ष्मी असे त्यांना म्हणण्यात येते. याच दिवशी त्यांची पण पूजा करण्यात येते आणि त्याचबरोबर बगलामुखी देवी यांची साधना आज करण्यात येते. सगळ्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. सगळ्यांचे खूप आभार मानायचे. आपल्या रेकी गुरूंचे खूप आभार. आज्ञाचक्र शरीरातले अतिशय महत्त्वाचे असलेले हे चक्र, जेव्हा आपले आज्ञाचक्र ॲक्टिव्हेट होते त्याद्वारे आपल्याला इंट्युशन्स व्हायला लागतात. आता कल्पना करायची आहे, गर्द निळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. त्या गर्द निळ्या प्रकाशामध्ये भविष्यातली प्रत्येक गोष्ट आपल्याला आधी कळत आहे. खूप आभार मानायचे ह्या आज्ञाचक्राचे. या ठिकाणी असलेली पिनियल ग्लँड, तिला आपण ॲक्टिवेट केलेलं आहे. आत्ताच आपण इंडेक्स फिंगरनी ज्या ठिकाणी कुंकू लावतो त्या ठिकाणी सर्क्युलर मोशन दिलेलं आहे, एकदा क्लॉकवाईज आणि एकदा अँटी क्लॉकवाईज.
खोल श्वास घ्या, त्यावेळेस तुमचं पोट बाहेर आलं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही श्वासाला थांबवायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत बीजाक्षर ओमचं आणि त्यानंतर कालभैरवनाथ आणि बगलामुखी देवींचा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री कालभैरव देवाय नमः. ओम बगलाय देवी नमः. बघा, या दोन्ही देवता त्यांच्या उपासनेने वाईट शक्तींपासून आपण लांब झालेलो आहोत. सगळ्या नकारात्मक गोष्टी नष्ट झालेल्या आहेत. प्रत्येक क्षणाला या दोन्ही देवतांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही बाजूने ठेवा. या दोन्ही देवतांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांची आपण मानस पूजा करत आहोत. कालभैरवनाथ देव, ज्यांचे वाहन श्वान आहे, त्याचबरोबर काही ठिकाणी घोडा आहे, म्हणजे अश्व आहे. विविध शस्त्र त्यांनी हातामध्ये धारण केलेली आहेत. काही ठिकाणी त्यांना फक्त त्यांच्या स्वरूपात पूजन करण्यात येते आणि काही ठिकाणी देवीसोबत त्यांचे पूजन करण्यात येते. या देवींमध्ये देवी योगेश्वरी असते, ज्यांच्याशी त्यांचं लग्न झालं होतं. या देवी योगेश्वरींना मनापासून नमस्कार करायचा आहे. कल्पना करायची आहे त्यांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहेत. श्री कालभैरवनाथ देवी योगेश्वरी नमो नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. श्री बगलामुखी देवी नमो नमः. गर्द निळा प्रकाश चक्रावर पडलेला आहे.
या सगळ्या देवतांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याकडे येत आहेत. भविष्यातल्या कल्पना आपल्या स्पष्ट झालेल्या आहेत. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवायचे. अतिशय प्रभावी असलेले कालभैरव अष्टक आज आपण ऐकत आहोत. त्या कालभैरव अष्टकमध्ये इतका प्रभाव आहे की त्याच्या पठनाने सगळ्या घरातल्या नकारात्मक गोष्टी नष्ट झालेल्या आहेत. खूप आभार मानायचे कालभैरवांचे, देवी योगेश्वरींचे, बगलामुखी देवींचे खूप आभार मानायचे. अनघा दत्त यांचे खूप आभार मानायचे. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. श्री अनघा दत्त नमो नमः. ओम बगलाय देवी नमो नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे बीजाक्षर ओमद्वारे. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. सहस्त्रहार चक्र या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्ती, त्यांच्याशी आपण एकरूप होत आहोत. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या ठिकाणी असलेली पिट्युटरी ग्लँड, त्याद्वारे भरभरून ऊर्जा आतमध्ये येत आहे. खूप आभार मानायचे या ग्रंथीचे, इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे.
कल्पनेमधनं या सगळ्या देवतांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, त्यांची मानस पूजा आपण करत आहोत. पूर्ण शरणागती ह्या देवी देवतांना. ओम श्री कालभैरव देवाय नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. श्री बगलाय देवी नमो नमः. श्री अनघा दत्त नमो नमः. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्ता जिचा संबंध आहे तेजाशी, उग्रतेशी, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी आणि सूर्यतत्व, या सगळ्या उग्र देवता त्यांचे आज आपण स्मरण करत आहोत. त्याच्यामध्ये आहे देवी महाकाली. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. श्री महाकाली देवी नमो नमः, ज्यांच्या उपासनेमुळे सगळ्या वाईट शक्तींचा नाश झालेला आहे. खूप आभार मानायचे या सगळ्या देवतांचे ओमद्वारे. कल्पनेमधनं आपल्या दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रेकीची चिन्ह काढा. बघा आपला मेंदू, त्या मेंदूद्वारे आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी आपण या देवींचे दर्शन घेतले आहे त्यांचे दर्शन आपल्याला होत आहे. विविध शक्तींची शक्तिपीठे म्हणजे देवींची शक्तिपीठे, त्याच्यामध्ये आहे वनीची देवी, त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार, त्यांचे खूप आभार मानायचे, त्यांचे भरभरून आशीर्वाद ह्या ब्रह्ममुहूर्ताला आपल्याला मिळत आहे.
सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वरूपी आपल्या विचारांद्वारे देवीची सगळी शक्तिपीठे बघण्याचा प्रयत्न करा. वणीची देवी, कोल्हापूरची अंबाबाई, मा तुळजा भवानी माता, मा वैष्णो देवी, माहूरची रेणुका देवी, ही विविध शक्तीची स्वरूपे, या सगळ्या स्वरूपांना आकाश तत्वाप्रमाणे बघण्याचा प्रयत्न करा. आकाश तत्व जे आपल्या अंतरंगामध्ये आहे, आकाश तत्व म्हणजे आकाशाप्रमाणे या देवींच्या प्रतिमा बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. या सगळ्या शक्तीच्या पीठांची आपण उपासना करत आहोत. प्रत्येक क्षणाला या देवीच्या विविध रूपांचे खूप आभार मानायचे. आता साक्षात दुर्गा देवींना बघण्याचा प्रयत्न करा. राक्षस रूपी विविध विचारांचा आपण नाश केलेला आहे. आपल्या आजूबाजूला ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या जळून गेलेल्या आहेत. मा दुर्गा देवींनी ज्याप्रमाणे राक्षसांचा संहार केला होता त्या प्रकारे राक्षसरूपी विचार असलेल्या आपल्या आजूबाजूच्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या विचारांचा नाश झालेला आहे. अशा लोकांपासून आपण लांब आहोत. चांगल्याच गोष्टी आपल्या बाबतीत घडत आहेत. मा दुर्गा देवींचे रूप बघण्याचा प्रयत्न करा, ज्यांनी विविध शस्त्र धारण केलेली आहेत. प्रत्येक स्त्रीमध्ये आहेत ही विविध रूपे, त्यांच्यामध्येच आहे दैवी ईश्वरी अंश. परिस्थितीप्रमाणे प्रत्येक स्त्री सुद्धा दुर्गा देवींचे रूप घेऊ शकते. प्रत्येक क्षणाला दुर्गा देवींचे आभार मानायचे. श्री दुर्गा देवी नमो नमः.
या ठिकाणी असलेली देवी सरस्वती, महासरस्वती यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला वाकचातुर्य आलेले आहे. त्याद्वारे चांगल्या बोलण्याने आपण सगळ्यांची मने जिंकून घेत आहोत. खूप आभार मानायचे ह्या दैवी शक्तींचे, ज्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावर आहेत. खूप आभार या सक्षम चक्राचे बीजमंत्र हमद्वारे. हम हम या ठिकाणी तुम्ही श्वास घ्यायचा आणि श्वास रोखून हमचं उच्चारण करा. हम. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. सगळ्या देवी देवतांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहे. ओम श्री कालभैरव देवाय नमो नमः. ओम बगलाय देवी नमो नमः. अतिशय प्रभावी असलेली बगलामुखी देवींची उपासना आपण करत आहोत. सावकाश आपले दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सगळी चक्र, त्या सक्षम चक्रांना ऊर्जा मिळालेली आहे, ऊर्जा मिळत आहे. साक्षात श्री कालभैरव देव, बगलामुखी देवी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे बीजाक्षर हमद्वारे. हम.
आता दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. सक्षम दोन्ही खांद्यांचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम ओम श्री चित्रगुप्त देवाय नमो नमः. चित्रगुप्तांचे खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवा. कल्पनेमधनं तळ हातांवर ओम काढायचे. रेकीची पारंपरिक चिन्ह काढायची आहेत. या रेखीच्या चिन्हांद्वारे नकारात्मक गोष्टींपासून आपण एकदम लांब झालेलो आहोत आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत आपल्या देवी देवतांचे, इष्ट देवतेचे. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे, ज्याद्वारे सगळी चांगलीच कर्म आपल्याकडून घडत आहेत. खूप आभार बीजाक्षर हमद्वारे. हम सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र सूक्ष्म स्वरूपामध्ये श्री हनुमानजी इथे विराजमान आहेत. हनुमानजींना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. बीजाक्षर यमद्वारे, यमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. सक्षम वायू तत्वाद्वारे हृदयाचे प्रत्येक कार्य अगदी व्यवस्थित सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम हृदयाचे, सक्षम वायुतत्वाचे आणि सूक्ष्म अवयवांचे. हमद्वारे हम यम या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती सगळ्या आतमध्ये आले आहे. अहं ब्रह्मास्मि, अहं ब्रह्मास्मि, अहं ब्रह्मास्मि. आपणच आहोत आपल्या जन्माचे, या आयुष्याचे शिल्पकार. या दैवी शक्तीचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे आणि सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. सूर्यनारायण, <clears throat> तेजाची देवता, बुद्धीची देवता, त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. सूर्यग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला सक्षम अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे बीजाक्षर रमद्वारे. रम रम. ओम कालभैरव देवाय नमो नमः. ओम बगलाय देवी नमो नमः. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तींचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूने ठेवा. हारा चक्र आणि प्राणचक्र यांना भरभरून ऊर्जा मिळत आहे. नाभीच्या मागच्या बाजूला असलेल्या 72,000 नाड्यांचे केंद्रस्थान, त्या ठिकाणी महाकाली देवींना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे भरभरून आज आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे. हम. श्री महाकाली देवी नमो नमः. राम.
सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, या सगळ्या नद्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर वम द्वारे वम. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. बघा, या पंचकन्यांना स्मरण केल्याने महापातकांचा नाश होत आहे. पंचगंगांना स्मरण केल्याने सगळ्या कुकर्मांचा नाश झालेला आहे. खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या ऐश्वरी तत्वाचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे ह्या विसर्जन क्रियेचे. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवा. मूलाधार चक्र याची अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. आपल्या लाडक्या बाप्पांचे, विघ्नहर्त्या बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे पृथ्वी तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक क्षणाला विघ्नहर्त्या बाप्पांचे आभार. लमद्वारे लम. श्री कालभैरव देवाय नमो नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. ओम बगलाय देवी नमो नमः. श्री महाकाली देवी नमो नमः. ओम गं गणपतये नमः.
आपल्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या विघ्नांची तीव्रता एकदम कमी झालेली आहे. या दैवी ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीशी आपण एकरूप झालेलो आहोत. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. ब्रह्मांडातल्या दिव्य शक्ती, सूर्यग्रह, चंद्रग्रह, पृथ्वीग्रह यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला रोज मिळत आहे. खूप आभार या ब्रह्मांडातील सगळ्या शक्तींचे ओमद्वारे. ओम श्री हनुमते नमो नमः. आज तुम्ही कुठलीही उपासना केलेली ती खूप फलदायी ठरते, म्हणून आवर्जून तुम्ही उपासना करायची आहे. सगळ्या शक्तिपीठांची, काळभैरव देवांची, गणपती बाप्पांची, सगळ्या देवतांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद आज आपल्याला मिळत आहे. बीजमंत्राची उपासना पण अतिशय फलदायी आहे. लं वं रं यं हं ओम. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.